अँटीऑक्सिडंटने समृद्ध असलेले हिरवे मूग आणि त्यापासून तयार झालेला आजचा हा पौष्टिक नाश्ता आज आपण बनवलेला आहे. हिरव्या मुगापासूनचा हा आपण आज डोसा बनवलेला आहे. त्यासोबत ओल्या नारळाची चटणी देखील बनवलेली आहे. तुम्हाला जर डायबिटीज झालेला असेल किंवा कोलेस्टेरॉलचं शरीरातील प्रमाण वाढलेलं असेल तर हा नाश्ता तुमच्याचसाठी आहे. अगदी डायबिटीज कमी करण्यासाठी आणि कोलेस्टेरॉल देखील आपल्या शरीरातील नियंत्रित ठेवण्यासाठी हिरवे मूग हे खूप शरीरासाठी फायदेशीर असतात. त्यामुळे आजचा हा फक्त नाश्ता नाही तर पौष्टिक नाश्ता होणार आहे. त्यामुळे रेसिपीमध्ये अशा काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून रेसिपी तर तुमची परफेक्ट होईलच, त्यासोबत हे हिरवे मूग खाण्याचे जे काही फायदे आहे जे तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितले नसतील ते देखील मी सांगणार आहे. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण हिरव्या मुगाचा अगदी छान असा बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा हा डोसा तयार करणार. त्यासाठी एक वाटी हिरवे मूग मी रात्रीच गरम पाणी टाकून छान असे भिजत घालण्यासाठी ठेवलेले होते. आता हे हिरवे मूग भिजलेले आहे, त्यामधील पाणी आपण काढून घेतल्यानंतर आता यापासून डोसा कसा तयार करायचा ते मी सांगते. सुरुवातीला आपण दोन बॅचेसमध्ये हे हिरवे मूग दळून घेणार आहोत. पहिल्या बॅचेसमध्ये जेवढे आपण हिरवे मूग दळून घेणार आहोत तेवढाच या ठिकाणी रवा घेतलेला आहे. साधारणतः पाऊण वाटी एवढा रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणताही घ्या. रवा अगदी थोडासा मी दळून घेणार आहे, नाही दळून घेतला तरीही चालणार आहे, कारण खूप बारीक असा मी रवा घेतलेला आहे. त्यानंतर जेवढा रवा घेतलेला आहे ना तेवढेच मी हिरवे मूग टाकलेले आहे. या वाटीच्या मापाने पाऊण वाटी रवा होता तर पाऊण वाटी एवढाच मी हिरवे मूग घेतलेले आहे. हे पहिल्या बॅचेसमध्ये दळून घेणार आहे. अगदी सेम प्रोसेस आपल्याला दुसऱ्या बॅचेसमध्ये करताना देखील त्याच पद्धतीने करायची, परंतु दुसऱ्या बॅचेसमध्ये आपला रवा आपल्याला अगोदर त्याचं पीठ करून घेता येणार नाही, त्यासाठी दुसऱ्या बॅचेसमध्ये दळून घेताना ते जास्तीत जास्त दळून घ्या किंवा दोन वेळेसाठीचा जो लागणारा रवा आहे तुम्ही तो अगोदरच मिक्सरमध्ये बारीक काढून बाजूला करून ठेवा. आता हे पहा, दुसऱ्यांदी देखील पाऊण वाटी मूग आणि पाऊण वाटी या ठिकाणी रवा घेतलेला आहे आणि छान असं जेवढं जास्त दळून घेता येईल तेवढं जास्त दळून घ्या. डोशासाठीचं पीठ या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोसा करताना डोशाची बॅटरची जी कन्सिस्टन्सी असते ना ती सर्वात महत्त्वाची असते आणि अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची. यापेक्षा जास्त पातळ करू नका किंवा जास्त घट्टसर ठेवू नका. अगदी या चमच्याच्या साहाय्याने अडीच चमचे एवढी मी साखर टाकलेली आहे, कारण डोशाला छान असा रंग यावा यासाठी आपल्याला यामध्ये साखरेचा यूज करायचा आहे. आता तुम्ही पहिल्यांदा एक डोसा तयार करा. तुम्हाला जर थोडासा डोशाचा रंग आणखीन लाल हवा असेल तर पुन्हा एकदा एक चमचे साखर तुम्ही वापरू शकता. आता पीठ परमिट करण्यासाठी ठेवलेलं आहे पंधरा वीस मिनिटासाठी. तोपर्यंत ओल्या नारळाची चटणी करण्यासाठी ओला नारळ घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतली, अद्रक घेतलं, छानशी फुटाणा डाळ घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, त्यानंतर लसूण घेतलेला आहे, त्यानंतर अगदी पाव चमचा एवढी साखर घेतलेली आहे आणि एक चमचा एवढं मीठ घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि दाटसर अशी ही चटणी वाटायची. सुरुवातीला जास्त पाणी वापरू नका, चटणी करताना आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाण्याचा वापर करा. आणि छान अशी बारीक अशी ही दळून घेतलेली आहे आणि घट्टसर देखील ही चटणी ठेवलेली आहे. या ठिकाणी ओल्या नारळाची चटणी तयार झाली आहे. त्याला छान अशी खमंग आपण फोडणी देणार आहोत. फोडणी देण्या अगोदर ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही हवं तर दही तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही यामध्ये दोन चमचे दही टाकलं तरीही चालणार आहे. आता ही जी दळून घेतलेली चटणी आहे ती एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. तोपर्यंत चटणी होईपर्यंत पंधरा मिनिटासाठी आपण बॅटर देखील रेस्ट घेण्यासाठी ठेवलेलं आहे. फक्त सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे मूग या ठिकाणी चांगले भिजलेलेच असायला हवे. त्यानंतर हिरवे जे मूग आहे ना ते शरीरासाठी रोज भिजत घालून तुम्ही खाल्ले तरीही ते खूप फायदेशीर असणार आहे. तुम्हाला जर डायबिटीज झालेला असेल तर डायबिटीज नियंत्रण ठेवण्याचं काम हे हिरवे मूग करतात. त्याचबरोबर हिरवे मुगामध्ये खूप सारे पोषण तत्व असतात. आता त्यानंतर तेल छान असं फोडणी पात्रामध्ये गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपण एक चमचा जिरं टाकणार आहोत. हे पहा, एक चमचा जिरं टाकलेला आहे. तुम्ही हवं तर यामध्ये लाल सुक्या मिरच्या देखील टाकू शकता. त्यानंतर कढीपत्त्याची चार ते पाच पानं टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि ही खमंग फोडणी आपण या चटणीवर देणार आहोत. या ठिकाणी ओल्या नारळाची चटणी आपली तयार झालेली आहे. हे पहा, आता ही फोडणी आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी बॅटर देखील छान असं रेस्ट झालेलं आहे. या चमच्याच्या साहाय्याने साधारणतः दीड ते पावणे दोन चमचे एवढं मीठ टाकलेलं आहे. आता मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता मला अगोदरच अंदाज आहे की बॅटरमध्ये साखर किती प्रमाणात वापरली तर डोशाला रंग कसा येणार, त्यामुळे मी अगोदरच अडीच चमचे यामध्ये साखर टाकलेली होती. तुम्ही जर नवशिके असाल तर तुम्ही अगोदर दोन चमचे टाका किंवा तुम्हाला डोसा तयार केल्यानंतर तो कोणत्या रंगावर तयार होत आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण पुन्हा वाढवू शकता. डोशाचा जो तवा आहे तो छान असा गरम करून घ्यायचा. त्यानंतर गॅस पूर्णपणे कमी करायचा. तेल टाकायचं, जास्तही तेल टाकू नका, अगदी दोन ते तीन थेंब एवढे तेल टाका. टिश्यू पेपरने छान असा तवा पुसून घ्या, क्लीन करून घ्या. अगदी छान असं बॅटर एका ठिकाणी टाकायचं आणि मध्यभागीपासून एकदा चमचा ठेवला की कडेपर्यंत छान असा डोसा पसरवून घ्यायचा. चमचा कुठेही उचलायचा नाही, अशा पद्धतीनेच तुम्हाला डोसा पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर चमच्याच्या साहाय्याने करता येत नसेल तर अगदी सपाट बुडाची एक वाटी घ्या आणि त्याने तुम्ही डोसा छान असा पसरवून घेऊ शकता. अगदी पंधरा मिनिटं भिजत ठेवलेला आहे तरी खूप जाळीदार असा हा डोसा तयार झाला. सुरुवातीला आपण पाच ते सात मिनिटं मंद गॅसवर ठेवला, त्यानंतर मध्यम गॅस केला आणि शेवटच्या एक मिनिटासाठी मोठा गॅस केला. छान असा एकसारख्या रंगावर आपण हा डोसा भाजून घेतलेला आहे. डोसा तयार झाल्यानंतर तुम्ही पाहू शकाल अगदी छान असा परफेक्ट डोसा तयार झाला. आता आपण हा डोसा थोडासा सॉफ्ट केलेला आहे, बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट केलेला आहे. तुम्हाला जर हाच डोसा परंतु पेपर डोसा हवा असेल तर तुम्ही यामध्ये अगदी चार चमचे एवढं तांदळाचं पीठ टाकलं तरीही तेवढा कुरकुरीत तुमचा हा डोसा तयार होईल.
आणि जर तांदळाचं पीठ नसेल तर रव्याचं प्रमाण तुम्ही आवश्यकतेनुसार यामध्ये आणखीन दळून घेऊन त्यामध्ये टाकू शकता. पुन्हा दहा मिनटं भिजत ठेवा आणि पाहिजे तसा तुम्हाला पेपर डोसा देखील तयार करता येईल. परंतु हे जे डोसे तयार केलेले आहे ना, हे फक्त गरमागरमच सर्व करायचे, कारण मूग वापरलेले आहे आणि मुगाचा जो डोसा आहे तो थंड झाल्यानंतर थोडासा सॉफ्ट होतो, पाहिजे तेवढा क्रिस्पी राहत नाही. यासाठी एवढ्या बॅटरमध्ये नऊ ते दहा डोसे तयार होणार आहे. तुम्ही जर सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या, अगदी बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट ठेवली, भाजताना अगदी गॅसचा फ्लेम कसा असावा अशा सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमचा डोसा देखील पहिल्याच प्रयत्नात असा तयार होणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर ह्या रेसिपीच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून त्यासमोर जे घंटीचं बटन आहे त्यावर क्लिक करून ऑल ओव्हर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार एवढे सहा दिवस मी दुपारी बारा वाजता प्रत्येक रेसिपी भरपूर टिप्स आहेत शेअर करत असते. त्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर सर्वात पहिल्यांदा येईल. त्याचबरोबर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. हे पहा, छान असा आपला हा डोसा बनवून तयार झालेला आहे. याशिवाय या अगोदर खूप साऱ्या डोशांच्या वेगवेगळ्या प्रकारचे डोसे असतील, उपवासाचे असतील किंवा रोजचे नाश्त्यासाठीचे डोश्यांची रेसिपी मी पाह पाठवलेली आहे, त्या देखील तुम्ही पाहू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.